हॅलो यूट्यूब फॅमिली, नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. आज आम्ही कुठे चाललो माहित आहे का? आज चाललो आम्ही हिंगणी. बघा आमची मैफिल. भीमटेकडी, भीमटेकडी, हिंगणी, हिंगणी. बघा. फिरो बरं.
फिरो.
फिरो आहे.
ते शिलाबाईले घे जा.
शिलाबाई पहिले घेते.
आता कुकडून आडवण तिडवण.
तसंच धरेल होता.
जरा असं सगळ्यांनी धरा ना आता बाई, असं धरा ना.
हो बाई, पहिलीच त्याचा मोबाईल मध्ये जीव आहे.
सांगा ना कुठे चाललो तर.
भीम टेकडीवर चाललो, भीम टेकडीवर.
दिसू राहिलं.
काय होय?
लवंग, तोंडात टाकतो.
शिला, इकडे तोंड कर बा.
शिलाबाई.
खंडारी मावशी. हा, सांगा कुठे चालल्या? भीम टेकडी म्हणा.
भीम टेकडी.
शिलाबाई कुठे खाली बसल्या का काय?
माय बाई, ते साहेबीन मानी टेकून आहे ना.
खंडारी मावशी दिसू राहिले बा.
जय भीम तर करू बाई, पानच खातो. आम्ही चाललो आता भीमटेकडी, डबे गिबे घेऊन. गाव ज्योती, लय काय काय आहे आता आमच्या जो काय काय आहे. अर्ध्या बायानं तर बेसनच घेतलं. अर्ध्या, अ बाय, ओ, काय काय घेतली बा भाजी? सांगा बा.
कांदा ना फोडणीचं वरण.
हा.
सोया बेसन, ज्योतीचं बेसन, मुगाची डाळ, आलूची भाजी, आलूची चटणी, सोयाबीनची वड्या.
आलू. हो का? आता मस्त मजा आहे. आता दुसरा व्हिडिओ भीमटेकडी काढ. ठीक आहे. आमची माई सोबतीन पुढे आहे राजे शिला. ते तिले उलट्या होतात. आज काय गोष्ट नाही घेऊन राहील तिच्या लयच बापा. तिले उलट्या होतात, तिले आम्ही पुढे जागा देतो. म्हणून तुम्ही म्हणसाल की बाई, तुम्ही रोज व्हिडिओ टाकता, शिला, शिला, आणि कुठे गेली शिला? तर शिला आहे तिकडे. शिला कुठे आहे? शिला पुढे बसेल. हो, आम्ही चाललो आता. काय करता मग? हो, हे पा. बाय करा, बाय करा, बाय.